Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आणि ही आहे माझी वहिनी आणि आज आहे माझ्या मम्मीचा वाढदिवस. सो सर्वांनी माझ्या मम्मीला विश करा. आणि दरवर्षी आम्ही असतो, स्कूल चालू होते, सो आम्हाला काही बड्डे भेटतच नाही. आम्ही बड्डे येतो जूनमध्ये, पण जूनच्या 15-14ला तर आम्ही रिटर्न येतो. पण यावेळेस बड्डे करून जाणार आहे, कारण स्कूल आहे 16ची. सो आता आम्ही चाललेलो आहो मंदिरामध्ये. तर इथूनच जवळ खारघरला राधाकृष्ण मंदिर आहे, टेम्पल आहे मस्त, खूप छान असं नवीनच झालेलं आहे आणि मंदिर खूप छान आहे. आपण आता बघणार आहोत पुढे. जे कोणी इथून नवीन म्हणजे माझा व्हिडिओ बघत असेल, जसं की नवी मुंबईमध्ये, तर तुम्ही जाऊन तिथे व्हिजिट करा. खूप छान असं मंदिर आहे, सर्वांना खूप जास्त आवडेल. मस्त असं मंदिर आहे मंदिर. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
जय जय.
सो गाईज, फायनली आम्ही मंदिरामध्ये पोचलेलो आहोत आणि हा बाहेरचा पूर्ण परिसर आहे. इथून एंट्रन्स आहे. जिथे साईडला आपण चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल काढायचे आहेत आणि आपले हात पाय व्यवस्थित धुवायचे आहेत आणि नंतरच वरती मंदिरामध्ये एंट्री आहे आपल्याला. हे एंट्रन्स आहे, इथून सरळ वरती चालत जायचं आहे. सो आम्ही हातपाय वगैरे धुतलेले आहेत, चप्पल ठेवलेले आहेत आणि जो बाहेरचा जो व्ह्यू आहे ना, अप्रतिम आणि एवढं सुंदर दिसतंय ना की एकदम स्वर्गातच आलो असं, खूप सुंदर. आणि चारी बाजूने पूर्ण सीनरी आहे आणि गार्डन आहेत बरेच. खूप म्हणजे खूप अशी जागा भरपूर आहे की जिथे आपण शांतपणे निवांत असं नामस्मरण करू शकतो. अशाच भरपूर जागा आहे तिथं. आणि एवढ्या मोठ्या जागेमध्ये एवढं सुंदर मंदिर बनवलं ना. हे मंदिर आत्ताच नवीन झालेलं आहे, ह्याच वर्षी म्हणजे आत्ताच हे ओपन झालं आहे दर्शनासाठी. हे राधा, राम, कृष्ण, हनुमान अशा चार म्हणजे देवांच्या मूर्त्या आहेत आतमध्ये. एवढ्या सुंदर आणि सजवलेल्या मूर्त्या आहेत ना. सो मम्मीचा होता आज बड्डे, म्हणून आम्ही स्पेशली आलेलो आहे मंदिरामध्ये देवाच्या पाया पडायला. आणि बरेच दिवस आम्हाला इकडे यायचं होतं. लास्ट संडेला, सॅटर्डेला येणार होतो आम्ही, पण तेव्हा काही जमलं नाही. आणि आजही खूप सकाळी पाऊस होता. आमचा प्लॅनिंग होता संध्याकाळी जाण्याचा, बट तो चेंज झाला आणि आम्ही सकाळीच निघालो. तर सकाळचे साधारणतः 11, 11:15 झालेत आणि सकाळी एवढी गर्दी मंदिरामध्ये, संडे असल्यामुळे भरपूर गर्दी होती. आणि खूप छान आणि मस्त दर्शन झालं व्यवस्थित. आम्ही इथे बसलो होतो, थोडा वेळ नामस्मरण केलं. वरती पण एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना सर्वीकडे. आणि राधा भजन चालू आहे तिथं, कृष्णाचे भजन चालू आहे. तेवढं सुंदर आवाज येतो ना भजनाचा.
सो मम्मीचा आज बर्थडे आहे, तर बर्थडे सर्वांना विश करा. आणि आज आहे, आम्ही नेहमी तर 15ला असतो, 15लाच असतो बर्थडे, पण 15ला स्कूल असल्यामुळे आम्हाला जावं लागतं 14लाच. आणि ह्यावेळेस स्कूल 16ला असल्यामुळे आम्ही बर्थडे सेलिब्रेट करून जाणार आहोत रात्री रिटर्न. सो ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल मम्मीचा बर्थडे आणि आम्ही रिटर्नही जाणार आहोत. उद्या चालू होते स्कूल वृद्धीची. सो आजचा आमचा शेवटचा दिवस आहे इथे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सो फोटोज आम्ही ॲड केले होते. हे जर आवडले असतील तर लाईक करा. आणि आम्ही आता इथेच जेवण करूनच जाणार आहोत घरी, कारण आम्हाला जायला थोडंसं लेट होईल म्हणून. सो आता मी चेंज केलेलं आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आता केक cutting करायला घेतलेलं आहे.
हा फक्त happy birthday to you आणि happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
mummy आणि पप्पा आहेत. आज fathers day आहे, so दोघे मिळून कट करतायत केक. तर आम्हाला जायचं आहे रिटर्न लवकर, त्याच्यामुळे जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. केक कटिंग करणार आहोत. सेलिब्रेशन झालं की जेवणार आणि लगेच निघणार आहोत, कारण माझ्या इकडे पण जायचं आणि तिथून नंतर माझ्या भावाला पण रिटर्न जायचं आहे.
Birthday ब्लॉगमध्ये सगळे आले पाहिजे.
सो पाऊस तर एवढा आहे ना, पावसाला काहीच दम नाही. आज खूप जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे.
हा
सो तर मम्मीला विश करा सगळ्यांनी. सो अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही फोटोशूट करतो आहे. तर फोटोज काढून झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत.
हा बस ना. ये कोमल इकडून ये.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
का चाटून
आणि पाठीमागच्या वटपौर्णिमेचा मी व्हिडिओ टाकला होता, तोही खूप जणांना भरपूर आवडला, छान छान कमेंट्स आल्यात. तर ह्या व्हिडिओला पण तुम्ही अशाच भरभरून साथ द्या, भरभरून तुमचं प्रेम द्या आणि मस्त मस्त अशा कमेंट करा.
इकडे इकडे एक मिनिट.
सो चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू.
हा बस येते, एवढंच येते मग वरच येतंय.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become the right person that actually matters. Every day I drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on.
आता फोटो काढ.
But I wish there was a song with your name as the title.
आता माझ्याकडे बघ.
Oh yeah. I wish there was a song with your name as the title.
खोल खोल खोल.
Oh yeah.
तुझं घेऊ का पार्सलचं घेऊ?
सांगायला नव्हतं पाहिजे होतं, है ना? आणि दिलं.
तेवढंच येतात त्याच्यात, तेवढंच येतं.
मोठ्याचं नाही भेटत.
माझं पण एवढंच आहे, एवढंच होतं माझं पण, सेम असंच होतं. हा, किती झालं म्हणजे त्याचं phone झालं बरोबर.
And the moods that I hate, I tend to embrace.
गोळा ठेवायचा फक्त इथं कोपऱ्याला, इथं कोपऱ्याला गोळा ठेवायचा आणि दाबून टाकायचं फटाकीनं, चपाती मोठी होते.
Wonder why.
बारीक होती.
हा, एवढीच चपाती होती.
पुरणपोळी चांगली होती.
हा, पोळी मस्त होतात, पोळ्या चिटकत नाहीत अजिबात, पण छोट्या छोट्या, सगळं छोटं छोटं होतं, पण चिटकत नाही काही, मस्त होतं.
चपात्या थोड्या.
लाव.
सेलिब्रेशन जेवण झालेलं आहे आणि मम्मी निघालो आहोत चेंबूरला. आणि रात्रीचे साधारणतः 8 वाजलेत आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye. Thanks for watching माझ्या video. Take care of your take. धन्यवाद. Bye bye.